फॅमिली, नमस्कार सर्वांना. कसे सर्वजण? बरं आहे ना? बरंच असावं. बघितलं का बीड जिल्ह्या साईडला किती पावसानं हाहाकार माजवला आहे. काय त्या शेतकऱ्यांनी करायचं, हं? आयुष्यभर त्याच्यासाठी वाट बघत बसायचं आणि ती जर पावसानं घालवलं तर काय होतंय बघा बरं, हं? काय उपयोग आहे का त्याचा? हां, माणूस म्हणतं शेतीत पिकवायला लय काय कष्ट लागत नाही. ज्याला काय कळत नाही शेतीत पिकवायचं त्याला काय कळायचं आहे कष्ट लागतंय का न लागतंय ते, हं? आज 6 महिन्याचं 5 महिन्याचं पीक हाताशी आलेलं सर्व काही पावसानं लुबाडून नेल्यागत नेलं, पाक वाहून गेलं. कांदं कुणाचं मका केळी किती वायपट गेलं सांगा बरं. काय त्या शेतकऱ्यानं करायचं? आता तर सरकाराचं डोळं उघडायला पाहिजे ना. हां, आता त्यांना खाण्याच्या अन्नाची सुद्धा पंचायती झाली. कुणाची 12वीची पुस्तकं गेली, कुणाची पहिली दुसरीची पुस्तकं वाहून गेली. त्या मुलांनी सालोन साल अभ्यास केलेला, त्याचं काय करायचं? अभ्यासाचं सोडा हो, अभ्यासाचं काय तर ऑनलाईन आताचा वेगळा वेगळा विषय निघालेला आहे, तर काय तर करा येतील. पण आयुष्यभर संसार साठवलेला ती वाहून गेला. आयुष्यभर त्या पिकासाठी वाट बघितलेली, 6 महिन्यात आज आपण वर्षभर परत मागं पुढं बसून खाऊ म्हणून त्याची अपेक्षा केलेली, ती जर 6 महिन्याच्या आतच या तोंडाशी यायच्या आधीच घास हिसकावून घेतला. हां, निसर्ग बी इतका कोपला आहे त्यांच्यावरच, शेतकऱ्यांवरच. काय त्या शेतकऱ्यांनी करायचं सांगा बरं? हं? मी त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता, बऱ्याच जणाला कळालं माझं म्हणणं ती. आणि काय शेतकऱ्यांचा हाल इतका येतं, आज शेतकरी माणूस मेल्यावर इतकं रडत नाही इतकं आज त्याचं पीक ती 5-6 महिन्याचा हातातोंडाशी आलेला घास घालवला आहे त्यानं, मग त्याला किती वाईट वाटत असेल. एक घरातलं कुटुंबातलं एक व्यक्ती गेल्यासारखं असतं आपलं पीक जाणं म्हणजे. हां, बघा शेतकऱ्यांची दया करा आणि इथून पुढं का नाही शेतकऱ्या मालाला भाव द्या आणि सरकाराचं जरा डोळं उघडू द्यावं असं माझी तर नम्र विनंती आहे सरकारांना. आणि जितका शेतकऱ्यांच्या आसपास जेवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, एकामेकाला साथ द्या. आज आपणच शेतकरी शेतकऱ्यांना साथ दिली नाही तर मग काहीच उपयोग नाही. आणि खरंच ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावं तिकडच्या लोकांना, मराठवाड्यातल्या लोकांचा. आणि मराठवाड्यातल्या लोकांनी खरंच आपण एकामेकाशी जुटून राहावा तरच सरकार कुठं तर जागं राहणार आहे. नाहीतर ह्या सरकारला असंच काय जरी वाटोळं तुमचं झालं तरी काय त्याला फरक पडणार नाही. आणि इथून पुढं इलेक्शनाच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला जे सोय करतील त्यांनाच खरं मतदान करा आणि डोळं उघडून मतदान करायला शिका. आजकाल खरंच त्याच्यासाठी लई गरज आहे आज शेतकऱ्या लोकांची. का तर किती शेतीचा माल वायपट जात गेला ती गेला, घरातलं जीवन विस्कळीत झालं. सोनं काय म्हणते ते की सोन्यासारखं अन्न जपलेलं आयुष्यभर वर्षानुवर्ष जपत राहिलेलं ते अन्न वाहून गेलं, काय उपयोग आहे?
आज त्या कांद्याला लावायचं म्हणलं तर बाई 500 रुपये हाजरी घेते आहे. तिला 500 रुपये हाजरी देऊन सालभर कांदा टिकवायचा आहे. तिचं 500 ते 500 गेलं आणि जे आपल्या हातातोंडाशी राहिलेला घास बी वाहून गेल्यावर त्या शेतकऱ्यांना खायचं काय मग? हां, खरंच शेतकऱ्यांचा विचार करा, सरकारला बी जाग येऊ द्या जरा. आणि आजूबाजूच्या बीड जिल्ह्यातल्या तिकडच्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनो एकामेकाला साथ द्या, तरच कुठं तर सरकारला थोडीफार जाग येणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.